सोलापुरातील प्रसिद्ध न्यूरोफिजिशियन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्या प्रकरणातील सुनावणी जिल्हा न्यायालयात सुरू आहे. गुन्ह्यातील संशयित आरोपी मनीषा मुसळे मानेतर्फे ॲडव्होकेट प्रशांत नवगिरे यांनी डॉक्टर शिरीष यांच्यासह 7 जणांचे डिसेंबर 2024 ते मे 2025 या काळातील मोबाईल टॉवर लोकेशन व CDR सादर करण्याची मागणी न्यायालयाकडे केली होती. पण संबंधित अधिकाऱ्यांनी शुक्रवारी डॉक्टरांच्या 3 मोबाईल क्रमांकाची माहिती न्यायालयात सादर केली. शुक्रवारी डॉक्टर शिरीष यांच्या आत्महत्या प्रकरणात डॉक्टरांसह एकूण 7 जणांच्या मोबाईल क्रमांकाचे CDR व टॉवर लोकेशन संबंधीची माहिती तथा कागदपत्रे न्यायालयात सादर करण्याची मागणी ॲडव्होकेट नवगिरे यांनी केली होती. पण न्यायालयाचे आदेश असताना देखील डॉक्टर शिरीष यांच्या 3 मोबाईलचे CDR व टॉवर लोकेशनची माहिती न्यायालयात दाखल करण्यात आली. ॲडव्होकेट नवगिरे यांनी ही बाब न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिल्यावर सरकार पक्षाने मुदत मागितली. त्यावेळी ॲडव्होकेट नवगिरे यांनी सरकार पक्षाच्या अर्जास हरकत घेतली.